हाय फ्रेंड्स, मी वर्षा, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मस्त मसालेदार ग्रेव्ही चिकन पाहणार आहोत. एकदम पटकनी होईल आणि खायला हे अतिशय टेस्टी लागते. याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. या पद्धतीने हे चिकन नक्की एक वेळा करून बघजा तुम्ही. तर आता हे थोडं चिकन घेतलं मी. आता यामध्ये मीठ घालूया चवीपुरतं, थोडीशी हळद घालूया आणि असं च व्यवस्थित मिक्स करून घेऊ चम्मचने. एकदम सोपी पद्धत आहे, लवकर चिकन बनते आणि खायला बी एकदम टेस्टी लागते. आता मिक्स करून घेतले हळद आणि मीठ चिकनले मस्त. आता गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालूया. तेल मस्त गरम झाले की एक कांदा कट करून घेऊ, हा घालू. छान याचा कलर बदलत नाही तोपर्यंत असं थोडंसं फिरून घेऊ, जोपर्यंत याचा कच्चापणा कमी होत नाही तोपर्यंत. आता कांदा व्यवस्थित असा परतून घेतला. आता आपण यामध्ये जे चिकन आहे आपलं ते टाकून देऊया. चिकन दिलं आहे टाकून. आता चम्मचनी थोडंसं असं फिरून घेऊ. कमीत कमी मसाले वापरून शानी छान असं हे चिकन बनवायचं आहे आपल्याला. जास्त बचर बचर खडी मसाले नाही वापरणं. आता दोन टमाटर कट करून घेतले, हे यामध्ये घालूया. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर थोडंसं टाकून घ्यायचं, नाहीतर जे मीठ वगैरे टाकलं आहे त्याला छान असं पाणी सुटते. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि चार पाच मिनटं शिजू देऊ मध्यम गॅसवरती. आता चार पाच मिनटं झाले आहेत आणि जे चिकन आहे आपलं थोडंफार शिजलं आहे. यामध्ये आपण पाणी नाही घातलं होतं तर याला मिठा टाकलं तर मिठाचंच पाणी सुटलं. आता आपण झाकण ठेवू आणि ते दुसरी तयारी करूया. एक मिक्सरचं भांडं घेतलं, एक कांदा घेतला मस्त असा खरपूस भाजून, हा टाकते. थोडं आलं आणि थोडासा लसण शिलून घेतला, हा पण टाकते. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून मिक्सरमधून हे असं थोडं पाणी टाकून वाटण फिरून घेते. आता हे वाटण फिरून घेतलं आहे, असं बारीक करून घेतलं. जे चिकन आहे आपलं ते पण थोडंफार शिजलं. याच्यामध्ये हा जे वाटण आहे हे टाकून द्यायचं आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्याले भांड्याला लागलेलं हे पण काढून घेऊया. आता हे पूर्ण वाटण दिलं आहे चिकनमध्ये टाकून. आता हे चम्मचनी असं मिक्स करून घेते. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल.
आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धना पावडर, तुम्ही चिकन मसाला पण घेऊ शकता. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. तुम्हाला जास्त अशी रशाची भाजी करायची असेल तर पाणी थोडंसं जास्त घ्यायचं. हे असं कमीच पाणी घातलं मी थोडंसं. भातासोबत हे चिकन असं या पद्धतीने केली की भातासोबत खूप खूप छान लागते. आता मी यामध्ये पाणी नाही टाकत. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि थोडा टाईम शिजू देऊ, दोन तीन मिनटं मध्यम गॅसवरती. गॅस कम करून ठेवू. आता दोन तीन मिनटं मस्त असं जो मसाला आहे छान असा शिजू दिला. चिकन तर आपलं पहिले शिजलेलं आहे. आता याच्यावरती थोडासा कोथिंबीर टाकते बारीक कट करून. झालं आहे मस्त आपलं हे चिकन. गॅस बंद करून घेते. खूप छान असं चिकन झालं आहे, पटकनी होते, खायला अतिशय टेस्टी लागते आणि हे चिकन भातासोबत खूप खूप छान लागते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.